नमस्कार, DREAM STUDY या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण 23 नोव्हेंबर 2025 रोजी जी TETची परीक्षा झाली होती त्या परीक्षेतील बाल मानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयातील प्रश्न बघणार आहोत. चला तर आपण लगेच सुरुवात करूया. बघा, प्रश्न 1, विद्यार्थ्याची संपादणूक मोजून त्या संपादनाची तुलना इतर विद्यार्थ्याच्या गुणांशी व संदर्भ गटातील विद्यार्थ्याच्या संपादनाशी करण्याच्या दृष्टीने डॅश डॅश ही कसोटी तयार केलेली असते. 4 पर्याय दिले आहेत. 1 प्रमाणक कसोटी, 2 निकष संदर्भीय कसोटी, 3 नैदानिक कसोटी, 4 प्रावीण्य कसोटी. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 1 प्रमाणक कसोटी. दुसरा प्रश्न बघा, अध्ययन उपपत्तीत केवळ चेतक आणि प्रतिसाद यांचा स्वतंत्रपणे विचार न करता प्रामुख्याने परिसर विचारात घेऊन भिन्न भिन्न परिसरात एकच चेतक कार्यान्वित असला तरी तो वेगवेगळे प्रतिसाद मिळवितो असे खालीलपैकी कोणत्या उपपत्तीमध्ये मांडले आहे? पर्याय बघा, प्रभूतन संपादन, 2 सामाजिक निरीक्षणात्मक, 3 ज्ञानात्मक अध्ययन, 4 साधक अभिसंधान. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3 ज्ञानात्मक अध्ययन. पुढचा प्रश्न बघा, रुब्रिक म्हणजे कोणत्याही बाबीचे मूल्यमापन करण्यासाठी तयार केलेला आराखडा निकष आराखडा होय. खाली दिलेल्या रुब्रिकच्या वैशिष्ट्यापैकी कोणते वैशिष्ट्य असत्य आहे? पर्याय 1, हे विद्यार्थ्याच्या प्रगतीचे दिशादर्शक साधन असून त्याद्वारे प्रक्रिया व कामगिरी दोन्हीचे मूल्यमापन होते. पर्याय 2, रुब्रिकमधून मिळणाऱ्या गुणांना अर्थ लावता येतो. 3, रुब्रिकमधील निकषांची व्याख्या ही स्थळ, काळ व परिस्थितीचा विचार न करता स्थिर असते. 4, रुब्रिक म्हणजे केवळ विद्यार्थ्याच्या संपादनाचे मापन करण्याचे साधन नसून विद्यार्थ्यांनी विशिष्ट क्षेत्रात प्रगतीचे सर्वोत्तम टोक गाठण्याविषयी मार्गदर्शन करणारी यंत्रणा आहे. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, रुब्रिकमधील निकषांची व्याख्या ही स्थळ, काळ, परिस्थितीचा विचार न करता स्थिर असते. पुढचा प्रश्न बघा, बुद्धिमत्ता ही प्रत्येक व्यक्तीच्या मज्जातंतूवर व त्यांच्या परस्परांशी असलेल्या संघटनावर अवलंबून असते. कोणतेही बौद्धिक कार्य होण्यासाठी त्यांचे संघटन होणे आवश्यक असते. हे खालीलपैकी कोणत्या उपपत्तीमध्ये अंतर्भूत आहे? पर्याय आहेत 1 थॉर्नडाईकची संख्यात्मक उपपत्ती, 2 गिल्फर्डची बहुआयामी उपपत्ती, 3 थर्स्टनची अनेक घटक उपपत्ती, 4 स्पियरमनची द्विघटक उपपत्ती. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 1 थॉर्नडाईकची संख्यात्मक उपपत्ती. पुढील प्रश्न बघा, शारीरिक दोषामुळे मतिमंदत्वाचे विविध प्रकार पडतात. खालीलपैकी कोणत्या प्रकाराचे मतिमंदत्व हे शरीरातील हार्मोनच्या अनियमित स्रावामुळे निर्माण होते? पर्याय 1 गॅलेक्टोसिमिया, 2 मंगोलिझम, 3 मायक्रोसेफली, 4 हायड्रोसेफलस. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2 मंगोलिझम. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या शैक्षणिक साधनांचा उपयोग कर्णबधिर विद्यार्थ्यांसाठी होतो? 1 रबर मॅट, 2 स्मृती पाट्या, 3 ॲबॅकस पाटी, 4 टेलर फ्रेम. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2 स्मृती पाट्या. पुढचा प्रश्न, विद्यार्थ्यांनी विशिष्ट संबोध शिकणे व संबोधाकार घेण्यामागील विचार प्रक्रिया विकसित करणे हे कोणत्या अध्यापन प्रतिमानाचा अध्यापनीय परिणाम आहे? 1 उद्गमन विचार प्रक्रिया, 2 पृच्छा प्रशिक्षण प्रतिमान, 3 अग्र संघटक प्रतिमान, 4 संबोध साध्यता प्रतिमान. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4 संबोध साध्यता प्रतिमान. पुढचा प्रश्न बघा, दोन वस्तू अथवा अनुभवाच्या गुणधर्मातील साहचर्य संबंध प्रस्थापित होतो. एका वस्तूची आठवण झाली की दुसरीची आठवण होते. हा साहचर्याचा खालीलपैकी कोणता नियम आहे? पर्याय आहेत 1 सानिध्याचा नियम, 2 सादृश्याचा नियम, 3 प्राथमिकतेचा नियम, 4 नवीनतेचा नियम. बरोबर उत्तर 1 सानिध्याचा नियम. नंतरचा प्रश्न, सॉल्वी आणि मेयर यांनी मांडलेल्या भावनिक बुद्धिमत्तेच्या 5 सक्षमतांमधील सामाजिक कौशल्य या सक्षमतेमध्ये खालीलपैकी कोणत्या घटकाचा समावेश होत नाही? 1 राजकीय भान, 2 संघर्ष व्यवस्थापन, 3 नेतृत्व, 4 संप्रेषण. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 1 राजकीय भान. पुढचा प्रश्न, एखादा विद्यार्थी परीक्षेत नापास होतो पण तो क्रिकेटमध्ये नेत्रदीपक यश मिळवतो, हे उदाहरण खालीलपैकी कोणत्या मानसिक संरक्षण यंत्रणेचे आहे? 1 प्रक्षेपण, 2 प्रतिपूरण, 3 तादात्म्य, 4 नकारात्मक. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2 प्रतिपूरण. पुढील प्रश्न, रॉबर्ट गॅग्ने यांनी अध्ययनविषयक मानसशास्त्रातील तत्त्वे प्रस्थापित करताना अध्ययनाचे 8 प्रकार मांडून त्याचे स्तर निश्चित केले. एका स्तराचे अध्ययन झाल्याशिवाय वरच्या स्तराच्या अध्ययनाकडे जाता येत नाही. त्यानुसार संकेत अध्ययनानंतर खालीलपैकी कोणता स्तर येतो? पर्याय आहेत 1 शृंखला अध्ययन, 2 शब्द साहचर्य अध्ययन, 3 उद्दीपक प्रतिसाद अध्ययन, 4 गुणित भेदाभेदन अध्ययन. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 उद्दीपक प्रतिसाद अध्ययन. पुढचा प्रश्न, विद्यार्थ्यांनी अभ्यास करताना विश्लेषण करणे, तत्व शोधून काढणे, त्याचे उपयोजन करणे यावर भर असेल तरच अध्ययन संक्रमण होते. हे कोणत्या अध्ययन संक्रमणाच्या उपपत्तीमध्ये मांडले आहे? 1 सामान्यीकरण उपपत्ती, 2 समान घटक उपपत्ती, 3 शक्तिवादी उपपत्ती, 4 बॅगलेची उपपत्ती. बरोबर उत्तर पर्याय 1 सामान्यीकरण उपपत्ती. पुढे, मुलांच्या बोधात्मक विकासाच्या बाबतीत मुलांच्या विकासातील विचार व भाषा यावर आधारित सिद्धांत डॅश डॅश यांनी मांडून बोधात्मक विकासात सामाजिक आंतरक्रियांचा मोठा वाटा असून आंतरक्रिया जशा कृतीतून तशा संभाषणातून ही घडतात असे मत मांडले. पर्याय आहेत 1 पियाजे, 2 आसुबेल, 3 ब्रुनर, 4 व्हायगोट्स्की. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4 व्हायगोट्स्की. पुढचा प्रश्न बघा, कोणत्याही विषयाचा जो भाग शिकवायचा आहे त्याचे पृथक्करण करून ज्ञानाचे लहान लहान पायऱ्यांमध्ये विभाजन करून प्रश्न उत्तरे विचारणे हे खालीलपैकी कोणत्या अध्यापन पद्धतीत येते? 1 क्रमन्वित, 2 सामूहिक, 3 समवाय, 4 चर्चा. बरोबर उत्तर पर्याय 1 क्रमन्वित. नंतरचा प्रश्न, शाळेतील वर्गामध्ये श्रेष्ठ पुरुषांची चित्रे, उद्बोधक सुभाषिते व संतवचने लावून त्यांच्या कथा विद्यार्थ्यांना सांगणे इत्यादी गोष्टी खालीलपैकी कोणत्या पाठात अंतर्भूत आहे? पर्याय 1 भावग्रहण, 2 कौशल्य, 3 नीती, 4 माहितीपट. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3 नीती. पुढील प्रश्न बघा, खालील अध्यापन तंत्रातील शिक्षक व्यक्तिमत्वासंदर्भात काही विधाने दिली आहेत, त्यापैकी कोणते विधान असत्य आहे? पर्याय 1 शिक्षकांचा व्यासंग, अध्यापन पद्धतीवरील प्रभुत्व, अध्यापन प्रक्रियेचे सर्वांगीण ज्ञान, नवनवीन विचार प्रवाहांची व तंत्राची ओळख या सर्व घटकांचा विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर मोठा परिणाम होतो. 2 विद्यार्थ्यांच्या मनात विषयाबद्दल आवश्यक त्या अभिवृत्ती व अभिरुची निर्माण करण्याचे कार्य शिक्षक करतात. 3 विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणासंबंधी उत्साह व आवड निर्माण होण्यासाठी शिक्षकाचा स्वतःचा उत्साह गौण ठरतो. 4 अध्यापनात शिक्षकाचे स्थान अनन्यसाधारण आहे. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3 विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणासंबंधी उत्साह व आवड निर्माण होण्यासाठी शिक्षकाचा स्वतःचा उत्साह गौण ठरतो. नंतरचा प्रश्न, अवबोधातून सामान्य बोधाकडे, पृथक अनुभवातून सर्वसामान्य स्वरूपाकडे, विशिष्ट उदाहरणाकडून सिद्धांताकडे जाणारी ज्ञान प्रक्रियेवर आधारलेल्या हर्बर्टच्या पाठ पद्धतीला डॅश डॅश विचार पद्धती असेही संबोधले जाते. पर्याय 1 उद्गामी, 2 अवगामी, 4 अनुगामी, 3 अनुगामी, 4 पुरोगामी. बरोबर उत्तर पर्याय 1 उद्गामी. नंतर ब्लूम यांनी मांडलेल्या उद्दिष्टांच्या क्रियात्मक पातळीवरील कोणतेही कौशल्य संपादन करण्याची सर्वात पहिली पायरी म्हणजे होय. 1 पुनरावृत्ती, 2 निश्चितपणा, 3 अनुकरण, 4 आत्मीकरण. बरोबर उत्तर 3 अनुकरण. नंतर कथा वाचत असताना त्या कथेतील पात्रांच्या सुखदुःखांशी पूर्णपणे समरस होऊन कथेतील नायकाला भोगावे लागणारे दुःखद अनुभव आपल्या मनचक्षू पुढे उभे राहतात, अशा कल्पनांना डॅश डॅश कल्पना म्हणतात. 1 अनुकरणात्मक, 2 व्यावहारिक, 3 सौंदर्यनिष्ठ, 4 नियमबद्ध. बरोबर उत्तर 1 अनुकरणात्मक. नंतरचा प्रश्न, एका वेळी किती उद्दीपकाकडे आपल्याला अवधान देता येते किंवा अवधानाच्या एका झेपेत किती वस्तू सामावतात याला अवधान कक्षा म्हणतात. खालीलपैकी कोणते विधान अवधान कक्षेशी सुसंगत नाही ते ओळखा. 1 सर्वांची अवधान कक्षा समान किंवा एकच असत नाही. 2 व्यक्ती व्यक्तीनुसार अवधान कक्षा बदलते. 3 अध्ययन अध्यापनाच्या वेळी विद्यार्थ्यांची अवधान कक्षा विचारात घ्यावी लागते. 4 छोट्या मुलांची अवधान कक्षा जास्त असते व वयाबरोबर ती कमी होते. बरोबर उत्तर 4 छोट्या मुलांची अवधान कक्षा जास्त व वयाबरोबर ती कमी होते. पुढील प्रश्न, जीवन जगत असताना जे वैयक्तिक व सामाजिक अनुभव येतात त्यावरून विचार करून अनुमान काढायचे, जे शास्त्रशुद्ध असतीलच असे नाही, हे खालीलपैकी कोणत्या पद्धतीने घडून येते? 1 पर्यक पद्धती, 2 सांख्यिकी पद्धती, 3 प्रायोगिक पद्धती, 4 वैकासिक पद्धती. बरोबर उत्तर पर्याय 1 पर्यक पद्धती. नंतरचा प्रश्न बघा, अवबोध ही गुंतागुंतीची प्रक्रिया आहे. ही प्रक्रिया घडत असताना संवेदनाचे गट काही तत्वानुसार पडतात. पुढील उदाहरणामध्ये खालीलपैकी कोणत्या तत्वाचा वापर करता येईल? उदाहरण, आकाशातील नक्षत्रांचा अभ्यास करताना सप्तर्षी, मृगशीर्ष इत्यादीच्या तारकासमूहाचे निरीक्षण केले जाते. पर्याय 1 समीपता, 2 सादृश्य, 3 अखंडत्व, 4 समावेश. बरोबर उत्तर पर्याय 1 समीपता. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या ग्रंथीतून जीवन रसायनाचा स्राव होऊन हृदयाचे स्पंदन, रक्तदाब, रक्तवाहिन्या यावर परिणाम होऊन भावनिक उद्रेकाच्या अवस्थेत या ग्रंथीचे कार्य जोमाने होते? 1 कंठस्थ ग्रंथी, 2 मस्तिष्क ग्रंथी, 3 वृक्कस्थ ग्रंथी, 4 लैंगिक ग्रंथी. बरोबर उत्तर पर्याय 3 वृक्कस्थ ग्रंथी. पुढचा प्रश्न, समस्या सोडविण्याच्या क्षमतेच्या विकासाबद्दल मत मांडताना कोणत्या मानसशास्त्रज्ञाने समस्याचे व्यावहारिक समस्या व बौद्धिक समस्या असे प्रकार पडतात हे सांगून व्यावहारिक समस्येत एखादी गोष्ट प्राप्त करून घेणे व बौद्धिक समस्येत एखादी गोष्ट समजून घेणे आवश्यक असते असे मत मांडले? पर्याय आहेत 1 लेव व्हायगॉट्स्की, 2 BF Skinner, 3 Sigmund Freud, 4 Robert Sternberg. बरोबर उत्तर पर्याय 4 रॉबर्ट स्टर्नबर्ग. नंतरचा प्रश्न बघा, खाली दिलेल्या विधानामध्ये कोणते विधान शैशवावस्थेतील वैशिष्ट्य दर्शवत नाही? 1 या अवस्थेत मूल परावलंबी असते. 2 या अवस्थेत मूल पराकोटीचे स्वार्थी व स्वकेंद्रित असते. 3 या अवस्थेत कोणत्याही सहज प्रवृत्तीचा उदय होत नाही. 4 या अवस्थेत सांघिक खेळातूनच सामाजिक वर्तन प्रकारांचा पाया घातला जातो. बरोबर उत्तर आहे पर्याय 4 या अवस्थेत सांघिक खेळातून सामाजिक वर्तन प्रकारांचा पाया घातला जातो. पुढचा प्रश्न, मॅकडुअल या मानसशास्त्राने केलेल्या सहज प्रवृत्तीच्या वर्गीकरणामध्ये आत्मनिष्ठ या घटकामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रवृत्तीचा समावेश होतो? 1 आत्मप्रतिष्ठा, 2 आत्मधीनता, 3 कुतूहल, 4 संघ. बरोबर उत्तर पर्याय 1 आत्मप्रतिष्ठा. पुढचा प्रश्न, शिक्षण म्हणजे प्राण्याचे कोणत्याही प्रकारे विकास घडवून आणणारी व त्याचे अनुभव आणि परिस्थिती यांचे स्वरूप पूर्वीपेक्षा निराळे करणारी क्रिया होय. शिक्षणाची अशी व्याख्या खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने केली आहे? पर्याय आहे 1 गिलफर्ड, 2 वुडवर्थ, 3 मर्फी, 4 मेंडेल. बरोबर उत्तर पर्याय 2 वुडवर्थ. पुढचा प्रश्न, विस्मरणाची अनेक कारणे आहेत. मूळचा अनुभव व नवा अनुभव यांच्यात एकमेकांवर परिणाम होऊन ते एकमेकांना बाधक ठरतात. अध्ययनार्थी मराठी भाषेत वाक्याची रचना शिकल्यानंतर इंग्रजीतील वाक्यरचना शिकू लागतो तेव्हा मूळचा अनुभव नवीन येणाऱ्या अनुभवास अडथळा करतो. यालाच असे म्हणतात. 1 पुरोगामी निरोधन, 2 प्रतिगामी निरोधन, 3 दमन, 4 अनुपयोग. बरोबर उत्तर 1 पुरोगामी निरोधन.
नंतरचा प्रश्न आहे, खाली दिलेल्या अध्ययनविषयक उपपत्ती आणि मानसशास्त्रज्ञ यांच्या जोड्यांचा योग्य क्रम ओळखा. आता इथे आपल्याला उपपत्ती आणि मानसशास्त्र दिलेले आहेत. तर बघा, एक आहे संयोजनवादी उपपत्ती, अभिजात अभिसंधान उपपत्ती, 3 साधक अभिसंधान उपपत्ती, 4 मर्मदृष्टी उपपत्ती. तर आपल्याला यांच्या जोड्यांचा क्रम ओळखायचा आहे. तर बरोबर उत्तर आपण इथे बघूया. यांच्या जोड्या संयोजन उपपत्ती बघा, ही याचं बरोबर उत्तर आहे. आपल्याला इथे 4 ऑप्शन दिलेले आहेत जोड्या, तर त्याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. पहिल्याची जोडी येणार आहे डी, दुसऱ्याची जोडी येणार आहे अभिजात अभिसंधान उपपत्तीचं उत्तर आहे बी पॉवलॉव, साधक अभिसंधान उपपत्ती ए स्किनर आणि मर्मदृष्टी उपपत्तीची जोडी आहे थॉर्नडाईक. म्हणून पर्याय 1 बरोबर उत्तर आहे. आता आपण शेवटचा प्रश्न बघणार आहोत. विद्यार्थी नियमांचा अर्थ सांगतो, विद्यार्थी सूत्र स्पष्ट करतो, विद्यार्थी नवीन संकल्पना स्पष्ट करतो. या सर्व क्रिया खालीलपैकी कोणत्या उद्दिष्टांमध्ये अंतर्भूत आहेत? पर्याय 1 ज्ञान, 2 आकलन, 3 उपयोजन, 4 अभिरुची. बरोबर उत्तर 2 आकलन. तर आज आपण जे बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र यामध्ये जे TET मध्ये 30 प्रश्न आले आहेत ते सगळे प्रश्न आपण इथे कव्हर केलेले आहेत आणि हे संभाव्य उत्तरसूची मी तुम्हाला इथे दाखवलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.